नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये गावांमध्ये मोठ्या स्वरूपाची अतिवृष्टी ही होणार आहे असा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. तर जाणून घेऊया सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये जोरदार पाऊस हा होणार आहे, कुठे पावसाची ही उघडपण असणार आहे याविषयीचा सविस्तर अंदाज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील पुढील आठ दिवस अजून मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. मात्र सर्वाधिक पाऊस आपल्याला सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान हा राज्यात झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. या दरम्यान हवामान खात्याने काही जिल्ह्यांना येलो अलर्ट तर काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देखील दिलेले आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण आढावा. कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मोठा ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट दरम्यान हा झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर हा आता वाढणार आहे. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये पावसाचा जोर आता हा वाढत जाणार आहे. या भागांमध्ये मोठी अतिवृष्टीही होणार आहे. तसेच मुसळधार पावसाचा अंदाज सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट दरम्यान हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान चांगल्या दर्जाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचे शेवटचे दोन आठवडे आता मोठे पावसाचे असणार आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या भागात आपल्याला सोळा, सतरा आणि अठरा तसेच एकोणीस ऑगस्ट दरम्यान मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला हा पाहायला मिळणार आहे. मात्र वीस ऑगस्ट नंतर राज्यातील पावसाचा जोर हा काहीसा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान हा झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.